सभा किती तरी झाली किती काय आपली सभा पहिली प्रचाराची प्रचार शुभारंभ कालचा किती तारखे सध्या विधानसभा निवडणुकीची किर्णजमाळ सुरू आहे पंढरपूर आणि मंगोडा विधानसभा मतदारसंघाचा प्रचार सुरू झाला आहे आणि आपण त्या प्रचारामध्ये स्टार प्रचारक म्हणून काँग्रेसच्या वतीनं प्रचार करतात काँग्रेसच्या जे शुभारंभाची जी सभा झाली मासनूर येथे तिथं आपण केलेलं जे भाषण होतं ते भाषण अतिशय भावनिक होतं आपल्याला स्वतःला तुम्हाला असुर अनावर झाले सभा सगळी भारावून गेली तर ते जी तुमची जी तळमळ होती मांडण्याची त्याच्या संदर्भात थोडंसं आपल्याशी बोलायचं होतं आणि दुसरी गोष्ट नांबोड्याचा जो पाणी प्रश्न आहे त्या पाणी प्रश्नाचे आपण सुरुवातीपासूनचे त्या चळवळीतले प्रमुख आहात तर आजच्या निवडणुकीत तो कळीचा मुद्दा आहे त्या अनुषंगानं नेमकं ते पार्श्वभूमिका काय म्हणजे पाण्याचा लढा कसा आला सांगा दोन हजार नऊच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आमच्या दुष्काळी पट्ट्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ये एकत्र येऊ आम्ही एक हो। निर्णय घेतला की प्रत्येक पंचवार्षिक निवडणुकीमध्ये हे नेते मंडळी फक्त निवडणुकीपुरता आपल्याकडे येतात तुम्हाला पाणी दिलं जाईल तेल दोंड्यावरून येईल चाळीस दोंड्यावरून येईल दोंड्यांना आलेत नाही येईल अशा प्रकारच्या मूर्गजळाच्या योजना आमच्यासमोर ठेवून मतदान घ्यायचं लोकप्रतिनिधी निघून निघून गेला की पुन्हा पुढच्या पाच वर्षातच यायचा मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी त्या भागातल्या ठरवलं की दोन हजार नऊच्या निवडणुकीवर बहिष्कार घालायचा आणि आम्ही बहिष्कार घातला पेट्या मतदानाच्या मोकळ्या गेल्या त्याच्यानंतर आम्ही एक पाचशे शेतकरी उपोषणाला बसलो तसेल कार्यसम त्यावेळेस भारत नानाने आमची भेट घेतली आणि नाना आम्हाला काय म्हणाले की मी शेतकऱ्याचा पोरगा आहे शेतकऱ्याचा आमच्या पोराचा पोरगा आमदार झाल्याशिवाय इथल्या भागाचे शेतकऱ्याचे प्रश्न सुटणार नाही तुम्ही मला आमदार करा मी तुमच्या भागातल्या पाणी प्रश्न सोडवतो इथला दुष्काळ संपवतो त्या माणसाची धमक त्या माणसाची इच्छाशक्ती त्या माणसाचं धाडस दोन आम्ही सगळेजण भारावून गेलो आणि आमच्या सगळ्या भागातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ठेवलं की भारत नानाच्या पाठीमाग खंबीरपणे उभं राहायचं आणि त्यांना त्यांच्या पाठीमाग उभा राहून त्यांना निवडून दिलं निवडून दिल्यानंतर नानाने पहिल्यांदा अधिवेशनात पाणी प्रश्न मांडला की बाबा हे दुष्काळात गाव आहेत किती दुष्या लोकांनी असं दुष्काळात जगायचं त्यांचा कोण विचार करणार त्यावेळेस त्यांना त्या संबंधित मंत्र्यांनी सांगितलं की तुम्ही पाणी उपलब्ध कसं होतंय ते अगोदर बघा आणि जे तुम्हाला मिळणार आहे तेच तुम्ही मागा त्याच्यानंतर नानाने मंगळडा तालुक्याला उजनीच्या पाणी वाटपातलं पाणी किती मिळते आणि किती शिल्लक आहे हे जे शासनाकडूनच उपलब्ध प्रमाणपत्र घेतलं आणि मंगळच्या यशाला पाणी पावणे सहाशे टी एमशी पाणी होतं आणि त्यापैकी सध्या तालुक्यात फक्त दोन टी एमशी पाण्याचा वापर होत होता आणि राहिलेलं जे पाणी होतं ते शिल्लक पाणी होतं पण त्या पाण्याची अशी अडचण होती की मंगळचा जो पूर्व भाग आहे काळा पट्टा त्या भागाला ते दिलेलं पाणी होतं आणि त्याच्यावर एक वाल्मी समिती शासनं नेमलेली होती औरंगाबादची आणि त्या भागाला त्या त्या ते पाणी चालत नाही त्या जेणे जास्त पाणी जर झालं तर ती पड होतील असा एक त्या वाल्मी समितीचं म्हणणं होतं ते वाल्मी समितीचं म्हणणं नानाने उपलब्ध करून घेतलं त्यांच्याकडून पाणी उपलब्धता करून घेतली वाल्मी समितीचा अहवाल घेतला ह्या चोवीस गावाला पाणी द्यायच्या दृष्टिकोनातून नानाने त्याचा एक डीपीआर बनवला आणि शासनासमोर ठेवला शासनासमोर ठेवल्यानंतर थो। ह्या सगळ्या प्रसिद्धीनं फाईल तयार करून मंगळवड्यापासून ते मंत्रालयापर्यंत जायपर्यंत बराच कालावर गेला आणि ज्यावेळेस मंत्रिमंडळासमोर समोर फाईल आली त्यावेळेस ती प्राथमिक पुन्हा ते राज्यपालाकडे फाईल जाते राज्यपालाकडे फायल गेल्यानंतर आम्ही नानांच्या सोबत होतो के शंकर नारायण म्हणून राज्यपाल होते त्यांनी सांगितलं की विदर्भ मराठवाड्याचा अनुशेष पूर्ण झाल्याशिवाय पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुठल्याही योजनेला मंजुरी देता येणार नाही ना असं शासनाचं निर्बंध आहे आणि ते डावलून तुम्हाला कसं पाणी देतंय त्याच्यानंतर नानाने आम्ही शिंदेसाहेबांच्याकडे गेलो सुशील कुमार शिंदेसाहेबांच्या आणि शिंदेसाहेबांनी राज्यपाला सांगितलं की अति आवर्षण प्रवर्षण क्षेत्रातली हा भाग आहे आणि ह्याला आपण काय तर मार्ग काढून ती योजना मंजुरी करून दिली पाहिजे दिल। अशा प्रकारचं राज्यपालांना शिंदेसाहेबांनी सांगितल्यानंतर त्यातल्या काय त्रुटी पूर्ण करून सांग परत फाईल घेऊन या असं राज्यपालांनी सांगितलं मग तुमचा आवर्षण प्रवर्षण क्षेत्रातला भाग आहे अतिदुर्गम आहे हे कशावरून राज्यपालांनी ओळखायचं पुन्हा आम्ही जिल्हा परिषदमध्ये त्या भागातल्या गावाला दिलेले टँकर त्या भागात दिलेल्या छावण्या त्या छावण्याशीला दिलेले पाण्याचे टँकर हे सगळं रेकॉर्ड जिल्हा परिषद नानाने उपलब्ध करून घेतलं आणि ते सगळं का कागदपत्र त्या फायलाच होती आणि पुन्हा प्रस्ताव परत राज्यपालांच्या समोर गेला राज्यपालांनी त्याला मंजुरी दिली आणि तो प्रस्ताव राज्य मंत्रिमंडळाच्या हे सगळं करत असताना दोन तीन वर्षाचा कालावधी गेला नानांचा पाठपुरावा एवढा जबरस्त होता की त्यांच्या डोक्यात पाण्याशिवाय दुसरा उजळल्या मावळ्या झोपीत नव्हतल्यानंतर पर्यंत पाण्याशिवाय दुसरा काय विषय नव्हता त्यांच्या डोक्यात मी ह्या लोकांना पाणी देतो म्हणतो मी ह्या लोकांना पाणी देतो म्हणतो मला काय करून ह्या लोकांना पाणी द्यायचं अशा प्रकारचा ध्यास त्यांनी घेतलेला होता आणि मग मंत्रिमंडळासमोर फाईल केल्यानंतर शेवटची मंत्रिमंडळाची बैठक होती आणि आदल्या दिवशी मंत्रालयात ती फाईलच गायब झाली सहा सात वाजता नाना खाली आले आम्ही आमदार नेवस होतो नानाची जी चळपड बघून आम्हालाही विशेष वाटलं काय झालं आहे नेमका प्रकार नाना काय सांगायला त्याला नानांना म्हटलं असं काय तुम्ही असं बेचेन का झालाय काय झालं आहे तर मला म्हणले माझ्याबरोबर सुरेश कोळेकर होते राजाभाऊ निकम होते लवंगीचे म्हणले ते आपली फाईलच सापडत नाही म्हणजे गायबाई आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांची मानसिकता असताना घरनं फोन आला सरकुलीवरून आणि त्यांची बनाळीला एक बहीण दिली सक्की बहीण मला वाटतो छोरडीच बहीण असला असा मला आणि त्यांच्या बहिणीचं निधन झालं म्हणून फोन आला आणि बहिणीचं निधन झाले म्हणलं तर पुन्हा फोन आल्यानंतर शांत झाले पाच मिनिटात आम्ही नानाला विचारलं काय झालं नाना तर त्यांनी सांगितलं की जत तालुक्यात बनवलेला माझी बहीण आहे जा आणि तिचं निधन झालं आणि अशा कंडिशन मध्ये नानाने घरी सरपुरीला फोन करून सगळ्या भावांना आणि व्यंकटरावांना सगळ्यांना सांगितलं घरच्यांना तुम्ही अंत्यविधीला जावा मी येऊ शकत नाही इथं पंधरा हजार लोकांना नानाने शब्द घेतात येडरावला सभा घेऊन तुमच्या पाण्याची मंजुरी घेतल्याशिवाय मी गावाकडे येणार नाही तीन महिना मुक्काम ठोकून बसले होते मुंबई तीन महिने गाव मुंबई सोडली नाही नाना जोपर्यंत पाण्याला मंजुरी मिळत नाही तोपर्यंत गावावर जाणार नाही अशा परिस्थितीमध्ये बहिणीचं निधन झालं आणि तिथूनच नानाने आपल्या बहिणीला हात जोडले आणि विनंती केली की बहिणीला काहीतरी आबू वगैरे काहीतरी म्हणत होती की अगो मी तुमच्या अंत्यविधीला येऊ शकत नाही त्याचं कारण असं आहे उद्या पाण्याची मंजुरीची शेवटची बैठक आहे आणि इथं काय दगा फटका झाला तर लोकांच्या समोर मी जाऊ शकणार त्या दुष्काळानं होरपळून निघालेल्या हजारो माता माताभगिनींचे संसार मला उभा करायचे अगो मला मी माफ करा तुमच्या अंत्यविधीला येऊ शकत नाही असं म्हणून नाना थांबले दुसऱ्या दिवशी मंत्रिमंडळाची शेवटची बैठक झाली त्या बैठकीमध्ये ऋत्वीराज बाबा मुख्यमंत्री होते तिने ह्या चोवीस उपसाह शिक्षण योजनेला मंजुरी दिली आणि तो मंजुरीचा जार घेऊन आम्ही दुसऱ्या दिवशी नाना आणि आम्ही पंढरपूरला उघडला आलो तर त्या ठिकाणी थांबवतो योजना मंजूर झाली साली त्यानंतरच्या काळात योजनेविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं मंजुरीचा कागद खरा की खोटा आहे तिथपर्यंत चर्चा सुरू झाली गंडवागंडवीची योजना आहे असं पण म्हटलं गेलं संदर्भात काही वस्तू तर कसं आहे की योजनेला मंजुरी म्हणजे शासनाचं तो परिपत्रक आहे त्याच्यावर तिथल्या अधिकारी जे सह मंत्रालयातल्या राज्य मंत्रिमंडळासमोर झालेला निर्णय होता आणि ते घेऊन आल्यानंतर पुन्हा भाजपचं सरकार आलं आणि भाजपचं सरकार आल्यानंतर ह्या मंडळीने नानांनी फार प्रयत्न केला वर्षभर निधी मागण्यासाठी ह्याला निधीच द्यायला ते सरकार तयार नव्हतं भाजप सरकार देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते पुन्हा हायकोर्टात दाखल केलं नानानी की बाबा हे अतिदुर्गम भागातली योजना आहे ही लोकं जगते ती कशी कोर्टाला एक चांगला नामांकित वकील देऊन ते म्हणणं मांडलं त्यावेळेस कोर्टाने शासनाला ॲपडूट मागितलं की तुम्ही ह्याला अडचण काय निधी द्यायला योजनेला आणि शासनाने सुद्धा त्यावेळेस शासनाला सुद्धा हायकोर्टाने हा या योजनेला निधी द्या म्हणून सांगितलं पण ह्या योजनेला निधी न देता देवेंद्र फडणवीस सरकारनं काय केलं ह्यातलं एक टी शी पाणी आणि चौदा गावं कमी केली आणि अपूर योजना आम्हाला दे त्यांचा मार्ग होता त्यावेळेस पुन्हाही नानांच्या लक्षात आल्यानंतर त्याच्यावर आम्हाला एक पाच चार पाच लोकांना पुढं करून त्या योजनेवर आम्ही त्या त्यांच्या ह्याच्यावर स्टे घेतला आम्हाला दे जे असले तर पूर्ण क्षमतेने द्या अरे असा पाणी कमी गावं कमी असं देऊ नका आमची पूर्वी जशी योजना आहे तशी पूर्ण मंजुरी द्या असं आम्ही हायकोर्टातून स्टे घेऊन आमचं म्हणणं मांडलं त्याच्यानंतर शिवतारी बापू इथं कारखान्यावर आले होते समाधान ऑथॉरिटी चेअरमन होते त्यावेळेस कारखाने काहीतरी मोलटा काय कार्यक्रम होता त्या कार्यक्रमात त्यांनी सांगितलं ही योजनाच गढवा गडवी आहे म्हणून सांगितलं आणि मग गढवा गडवी योजना आहे म्हणून सांगताय ती योजना आज खरी आम्ही आणली म्हणून कसं सांगताय ठीक आहे गंडवा गडवीची आहे म्हणून सांगितलं त्यांचा कालावधी संपला परत निवडणूक लागली उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाले जयंत पाटील जलसंपदा मंत्री झाले पुन्हा नारायण जलसंपदा मंत्री जयंत पाटलांच्या मीटिंग लावली जयंत पाटलांनी सांगितलं तुम्ही कॅनलनं पाणी घेऊ नका पाइपलाईननं नवीन योजनेप्रमाणे पाणी घ्या पाण्याची बचत होईल तुमचं क्षेत्र वाढेल पहिलं साडे अकरा हजार काहीतरी क्षेत्र होतं त्या पाईपलाईन मध्ये पाईपलाईन पाणी आता सतरा हजार हेक्टर क्षेत्र त्या योजनेतनं दिसणार तर तशी प्रकारची योजना पुन्हा डी पी आर नवीन तयार केला जाणार नाही आणि तो नवीन डी पी आर तयार करून शासनासमोर ठेवा ठेवल्यानंतर तत्वता मंजुरी मंत्रिमंडळाने दिली अगोदरची चौदाचीच मंजुरी आहे मं� त्याला पण हा नवीन डी पी आर असल्यामुळे ह्याला तू मंजुरी दिली कारण आता नवीन सर्वे व्हायला हो पाहिजे ना ह्या नवीन योजनेचा आणि त्याच्यानंतर नाना आजारी पडली कोरोनाचा कोरोनाच्या एवढ्या मोठ्या आजारानं महामारीनं नानाला गाठलं आम्ही नानाला सांगत होतो की थोडं काम उशिरा होऊ द्या पण तुम्ही मुंबईची हेलपाटं कमी करा पण त्यांचं धाडस त्यांची इच्छाशक्ती एवढी जबरस्त होती की ते कुणाला ऐकायला तयार नव्हते स्वतःच्या शरीरात तर अजिबाचा विचार करत नव्हते मी ह्या भागातल्या लोकांना शब्द दिला आहे जोपर्यंत ह्या भागात पाणी येत नाही तोपर्यंत माझ्या डोक्याला छटा बांधणार नाही असा एक नानाने त्या भागातल्या लोकांना शब्द दिला होता एवढी तळमळ होती आमच्या भागातल्या जनतेबद्दल नानाची आणि ही योजना मला पूर्ण करणे गरजेचं आहे मला एक दोन वेळा म्हणले पण बा म्हणले ही योजना पूर्ण होऊन शेतात शेतकऱ्या दारात पाणी आल्यानंतर परमेश्वरांनी मला मरण दिलं तर चालते म्हणले एवढ्यापर्यंत त्यांची मानसिकता झाली पण प्रकार काय झाला नाना आजारी पडले कोरोनामध्ये आणि शेवटच्या क्षणाला अंतिम क्षणात ज्या वेळेस माणूस आपला शेवट आहे म्हणजे त्यांना जाणवलं आपला आता शेवट आहे आणि त्यावेळेस माणूस प्रत्येक माणूस साजिक काय करतोय माझ्या मुलांना बोलवा माझ्या मुलींना बोलवा माझ्या नातवंडा बोलवा मला बघू द्या शेवटचं अशा प्रकारची कुठलाही माणूस इच्छा व्यक्त करतो पण नानाने सांगितलं जे सोबत शेजारी होते त्यांना सांगितलं माझ्या बघीरथला सांगा त्या पाण्या चळवळीतली चार कार्यकर्ते घ्या जयंत पाटलाच्या पाठीमागं लागून पाठपुरावा करून मी सगळं करून ठेवलंय त्या पाण्याला मंजुरी घ्या पाण्याचा प्रश्न सोडवा ही नानाने शेवटच्या क्षणामध्ये अपेक्षा व्यक्त केली शेवटच्या क्षणापर्यंत इथल्या लोकांच्या प्रश्नासाठी झगडणारा हा नेता आम्हा सगळ्यांना सोडून गेला दुःख वाटलं आमचा भाग सगळा दुःखात सगळी लोक प्रत्येक गावामध्ये हाळहाळ निर्माण झाली आमचं एक कुटुंब प्रमुख गेला असं प्रत्येकाला जाणवत होतं एवढं नानांचं लक्ष होतं त्या भागातल्या लोकांच्याकडं आणि त्याच्यानंतर पुन्हा पोटनिवडणुकीला समोर जावं लागलं पोटनिवडणूक झाली पोटनिवडणुकीनंतर जयंत पाटलांनी त्या योजनेच्या सर्वेसाठी एक एजन्सी नेमली आणि ती एजन्सी इथं काम करत असताना आम्ही त्यांच्या संपर्कात होतो त्या एजन्सीनं पूर्ण सर्वे पूर्ण केल्यानंतर अंगडी म्हणून कोणतरी अधिकारी होते त्याच्या आम्ही त्यांना भेटत होतो वर्षीवर पुन्हा नकाशे बनवायचं काम मंगळच्या ऑफिसमध्ये चालू होत पुन्हा दादांना घेऊन आम्ही जयंत पाटलाकडे गेलो आणि जयंत पाटलाकडून पाठपुरावा करून ते सगळे नकाशे तयार करून पुन्हा सगळी ती फाईल मंत्रालयात उद्धव साहेबांच्या समोर गेली आणि सरकार कोसळलं सर। या अनेक राजकीय घडामोडी झाल्या आणि हे आपलं पाण्याचं काम थंड केलं मग तुम्ही मला सांगा पाया घातला नाना मंदिर नानानी बनवलं शिखर नानानी बांधलं प्राण प्रतिष्ठा मूर्तीची सुद्धा नानानी केली आणि आता फक्त वर कळस बसवलाय समाधानदा दा तो नीट बसवला नाही वाकडा बसवलाय आणि आता म्हणते पाणी मी अहो दहा वर्ष रात्रंदिवस या योजनेला झपाटल्यासारखं वेड्यासारखं नानांनी काम केलं समाधादा थोडी तर मानसिकता दाखवायला पाहिजे ती भारत नानाची योजना अंतिम टप्प्यात मी मंजूर करून आणली एवढा सुद्धा त्यांना बोलायची त्यांची इच्छाशक्ती नाही आणि मग योजनेला मंजुरी आणली चौदाच्या मंजुरीप्रमाणेच पुढं त्यात अडिशनल करून या योजनेला मंजुरी दिली पण मंजुरी देत असताना नानाने जी योजना बनवली होती उजनीच्या कॅनलमधनं पाणी मा नदीत सोडायचं तिथं मोठा बंधारा बांधायचा आणि त्या बंधाऱ्यात पाणी अडवून तिथं पंप हाऊस बनवायचे आणि तिथनं पाणी वर न्यायचं आणि तिथनं चोवीस गावाला पाणी जाणार अशी योजना होती पण नेमकं त्या शिवतारी बापूंचे म्हटलं होतं ना ही योजना गंडवा गंडवागंडवीची योजनाच व्यवस्थित होती डीपीआर व्यवस्थित होता नानाने अभ्यास करून ही योजना बनवून शासनासमोर ठेवली होती थे। पण शिवतारी बापूच्या म्हणण्याप्रमाणे या भाजप सरकारनं गंडवागंडवी केली आणि तो जो बॅरेजेस आहे तो बंदारा आहे त्या योजनेतनं वगळ आणि त्या ठिकाणी चार एकराचं तीन एकर चार एकराचं शेततळ आणि त्या शेततळ्यातलं पाणी कॅनल मध्ये सोडायचं आणि तिथून पंपाऊसन उचलायचं आता तुम्ही मला सांगा सतरा हजार हेक्टर क्षेत्र भेजणार आहे चाळीस एक्केचाळीस हजार एकर क्षेत्र भेजायचं आहे ते चार एकराच्या शेततळ्यातून ते कसं भेजू शकते हे पटते का कोणाला तर ह्या योजनामध्ये कटछाट करून या अशा प्रकारची योजना निवडणुकीच्या पुढे समोर ही योजनेला मंजुरी आणली नसते आणले तर चाललं असतं पण त्यात बॅरेजेस असणं महत्वाचं होतं मी बऱ्याच अधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा केली त्या योजनेत काम करणाऱ्या ही योजना आता फिजिबल होऊ शकत नाही म्हणून सांगितलं तुम्हाला पाणी साठवायला भांडत नाही चार एकर शेततळ्यातनं सतरा हजार हेक्टर शेत्र कधीच भसू शकत नाही आणि म्हणून अशा अंतिम टप्प्यामध्ये ह्या नानाने तयार केलेली योजनेची काटछाट केली तो बंधारा वगळला आणि शेततळ्यातनं योजना याचा डीपीआर मंजूर केला आता पहिली निविदा दुसरी निविदा पहिल्या निविदेच काम झाल्याशिवाय दुसरी निविदा कशी काढा येते मला काही माहित नाही पण ह्या समोर या भागातल्या सगळ्या जनतेची फसवणूक झाली असं मला वाटतं आणि नानाने जी त्यांच्या कल्पनेतली जी त्यांनी त्यांच्या मनाप्रमाण कष्ट करून जी केलेली योजना होती अशाच पद्धतीनं शासनाने योजनेला मंजुरी द्यायची होती त्यातनं न काय खाटचाट करता या योजनेला मंजुरी देणं गरजेचं होतं पण तसं झालं नाही या योजना जी पूर्वीप्रमाणात होण्यासाठी आपण किंवा त्या भागातले जे सगळे आपले पाण्यासोबतचे सहकार्य आहे ते काय प्रयत्न करणार आहेत का पूर्वभूत होण्यासाठी नाही आम्हाला ज्यावेळेस कळलं की मग तो बॅरेजेस बंधारा वगळलेला आहे त्यावेळेस समाधानदादानी एक जिल्हा नियोजनमध्ये बैठक लावली होती पालकमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली ते चित्रपीठ दाखवायची मला बोलवलं होतं त्यामुळं तिथेही मी म्हटलं की बाबा हे त्या योजनेमध्ये हा बॅरेजेस असणं गरजेचं आहे त्याशिवाय योजना तिची भरू शकत नाही तर ते पुन्हा म्हणले की आपण नंतर त्याला मंजुरी घेता येईल असं काय तर सांगितलं पण ह्या निवडणूक आता निवडणूक लागली त्याच्यानंतर त्यामुळं आम्हाला काही जास्त बोलता येत नाही त्यांनी पुन्हा देवेंद्र फडणवीसला आणलं पुन्हा ते योजनेचं ते ते उद्घाटन केलं आता ती अशी परिस्थिती आहे शासनाकड की लाडक्या बहिणीमुळं आणि घासल्या यांच्या गाजराचा पाऊस पडला पडते तशा काय बिकायचं पैसे शासकीय कर्मचाऱ्यांचा पगार करायला पैसे नाहीत मग ह्या योजनेला पैसे कुठून आणणार आहेत काय माहीत नाही पण आता ही निवडणूक झाल्यानंतर पुन्हा मी ह्या योजनेसंदर्भात आंदोलन उभा करणार आहे आणि समजा आघाडी सरकार आलं तर प्रश्न नाही कारण ह्या योजनेबद्दल पृथ्वीराज बाबा असू द्या नाना पटोले साहेब असू द्या किंवा जयंत पाटील असू द्या ह्या सगळ्या लोकांनी नानांची संमत फार चांगली होती मी जवळून त्यांची तर बघितलं तर ह्या ह्या योजनेमध्ये अशी काटछाट झाली आहे प्रवाह प्रणितताईंना आम्ही बोललो प्रणितताई म्हणले की आपलं सरकार आल्यानंतर आपण निश्चितपणान तो हाय तसा बंधारा करून घेऊया आणि पहिल्यासारखी नानाची योजना आहे अशी आपण परत बनवून घेऊया असं प्रणितताईने आम्हाला सांगितलं त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की आघाडी सरकार महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर प्रणितताईने बहिरतदादा या माध्यमातून की पुन्हा पूर्ववृत योजना करून नानांच्या डोक्यातली कल्पना नानांनी जे बनवलेलं या दुष्काळी पट्ट्यातलं जे स्वप्न आहे ते निश्चितपणानं पूर्ण होईल Okay.